मित्रांनो, कसे आहात? Total Educare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन नोटिफिकेशन घेऊन आलो आहे जॉबसाठी. भारतीय विमानतळ प्राधिकरण म्हणजेच AAI मध्ये 368 जागांसाठी भरती निघाली आहे. पदाचे नाव आणि तपशील पाहूया. पद क्रमांक 1, पदाचे नाव मॅनेजर फायर सर्व्हिस, पदसंख्या 11. नंबर 2, मॅनेजर टेक्निकल, पदसंख्या 2. Number 3, junior executive air traffic control, पदसंख्या 264. Number 4, junior executive airport operation, पदसंख्या 83. नंबर 5, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह टेक्निकल, पदसंख्या 8. असे एकूण 368 जागांची भरती निघाली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता पद क्रमांक 1 साठी 60% गुणांसह BE BTech fire mechanical automobile आणि 5 वर्षे अनुभव. पद क्रमांक 2, 60% गुणांसह BE BTech mechanical automobile मध्ये आणि 5 वर्षे अनुभव. पद क्रमांक 3, 60% गुणांसह BSc, ज्यामध्ये भौतिकशास्त्र आणि गणित असायला हवं किंवा कोणत्याही विषयातील इंजिनिअरिंग पदवी. पद क्रमांक 4, 60% गुणांसह BSc plus MBA किंवा कोणत्याही विषयातील इंजिनिअरिंग पदवी. पद क्रमांक 5, 60% गुणांसह BE BTech mechanical automobile. वयाची अट पाहूया. 30 नोव्हेंबर 2020 रोजी SC ST साठी 5 वर्षे सूट, OBC 3 वर्षे सूट. पद क्रमांक 1 आणि 2 साठी 32 वर्षापर्यंत, पद क्रमांक 3 ते 5 27 वर्षापर्यंत. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी जनरल आणि OBC साठी 1000 रुपये, SC ST आणि महिलांसाठी 170 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 जानेवारी 2021. ऑनलाईन अप्लाय 15 डिसेंबर 2020 पासून स्टार्ट होईल. आता पाहूया सविस्तर जाहिरात. विविध विद्याशाखांमध्ये मॅनेजर आणि ज्युनियर एक्झिक्युटिव्हची भरती निघाली आहे. AirportAuthorityofIndia AAI या भारत सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगावर नागरी हवाई वाहतूक पायाभूत सुविधांची निर्मिती, अपग्रेडेशन, देखभाल आणि व्यवस्थापन करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. AAI ला मिनिरत्न श्रेणीत 1 दर्जा देण्यात आला आहे.
भारतीय विमानतळ प्राधिकरण पात्र उमेदवारांकडून खालील पदासाठी AAIच्या वेबसाईट www.aai.aero online अर्ज करण्याचे आवाहन करते. इतर कोणत्याही पद्धतीने कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. आता पाहूया पद क्रमांक 1, पदाचे नाव मॅनेजर फायर सर्व्हिसेस. यासाठी लागणारी किमान शैक्षणिक पात्रता BE BTech degree in fire engineering, mechanical engineering, automobile engineering आणि याला लागणारा अनुभव फायर सर्व्हिसेसच्या फील्डमध्ये एक्झिक्युटिव्ह कॅडर म्हणून 5 वर्षे कामाचा अनुभव असायला हवा. प्रत्येक कॅटेगरीनुसार खालील तक्त्यात तुम्ही व्हिडिओ पॉज करून जागा पाहू शकता. नंबर 2, पदाचे नाव मॅनेजर टेक्निकल. यासाठी लागणारी किमान शैक्षणिक पात्रता BE BTech degree in mechanical किंवा ऑटोमोबाईल आणि याला लागणारा अनुभव टेक्निकल फील्डमध्ये सरकार खरेदी वस्तूंसाठी प्रक्रिया, सेवा उपकरणे आणि वाहने इत्यादी मध्ये 5 वर्षे कामाचा अनुभव असायला हवा. Number 3, junior executive air traffic control. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता bachelor's degree of 3 years in science, BSc भौतिकशास्त्र आणि गणित किंवा इंजिनिअरिंगमध्ये बॅचलर्स पदवी कोणत्याही डिसिप्लिनमध्ये ज्यामध्ये भौतिकशास्त्र आणि गणित विषय कोणत्याही एका सेमिस्टरमध्ये झालेला असावा. याला कुठल्याही अनुभवाची आवश्यकता नाही. यामध्ये एकूण 264 जागा आहेत. Number 4, junior executive airport operations. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सायन्समध्ये पदवी आणि 2 वर्षाचा MBA course किंवा बॅचलर्स डिग्री इन इंजिनिअरिंग. याला कुठल्याही अनुभवाची आवश्यकता नाही. यामध्ये 83 जागा आहेत. नंबर 5, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह टेक्निकल. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BE BTech degree in mechanical किंवा ऑटोमोबाईल. यालाही कुठल्याही अनुभवाची आवश्यकता नाही. रिक्त पदाची संख्या तात्पुरती आहे आणि AAIच्या एकमेव मर्जीनुसार ती वाढू शकते किंवा कमी होऊ शकते. विविध विद्याशाखांमध्ये मॅनेजर पदासाठी अर्ज करणाऱ्या खासगी क्षेत्रातील उमेदवारांनी कट ऑफच्या तारखेपर्यंत वार्षिक किमान 11 लाख रुपये CTC काढावे. टीप नंबर 1, पदवी, डिप्लोमा, प्रमाणपत्र, सदस्यता परीक्षा खालीलप्रमाणे उत्तीर्ण असावा. त्यामध्ये नंबर 1, मान्यताप्राप्त डीम्ड विद्यापीठातून किंवा सर्वोच्च संस्थेतून IIT, IIM, XLRI, TISS इत्यादी भारत सरकारने मान्यता दिलेली असावी. आणि नंबर 2, गुणांची टक्केवारी बॅचलर डिग्रीसाठी किमान 60% गुण किंवा समकक्ष आणि PG MBA सह पदवी डिप्लोमा 60% गुण हे प्रत्येक कॅटेगरीसाठी आहे, जनरल, OBC, SC, ST सर्व कॅटेगरीसाठी.
Number 2, BE, BTech, BSc engineering असलेले उमेदवार ज्या पदांसाठी बॅचलर्स डिग्री इन इंजिनिअरिंग म्हणून आवश्यक पात्रता निश्चित केली जाते त्या पदासाठी पदवी अर्ज करण्याची परवानगी आहे. वयोमर्यादा: मॅनेजर पदासाठी 30/11/2020 पर्यंत कमाल वय 32 वर्षे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह 30/11/2020 पर्यंत कमाल वय 27 वर्षे. वय विश्रांती: उच्च वयोमर्यादा PWD साठी 10 वर्षे, SC ST साठी 5 वर्षे आणि OBC non creamy layer उमेदवारांसाठी 3 वर्षे शिथिल आहे. जम्मू काश्मीर राज्यात 1/1/1980 ते 31/12/1989 या कालावधीत अधिवास झालेल्या सर्व उमेदवारांना उच्च वयोमर्यादा 5 वर्षापर्यंत शिथिल आहे आणि उमेदवाराला त्यासाठी प्रमाणपत्र द्यावे लागेल. माजी सैनिकांसाठी भारत सरकारच्या आदेशानुसार वय सवलत वेळोवेळी लागू होते. AAIच्या नियमित सेवेत असलेल्या उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादा 10 वर्षापर्यंत शिथिल केली जाते. मॅट्रिक्युलेशन सेकंडरी परीक्षा प्रमाणपत्रांमध्ये नमूद केल्याप्रमाणे जन्मतारीख फक्त स्वीकारली जाईल. जन्मतारखेत बदल करण्याची पुढील कोणतीही विनंती केली जाणार नाही. महत्त्वाच्या तारखा पाहूया. ऑनलाईन ऍप्लिकेशन उघडण्याची तारीख 15/12/2020. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 14/1/2021. ऑनलाईन परीक्षेची तात्पुरती तारीख AAIच्या वेबसाईटवर घोषणा केली जाईल. वेबसाईट आहे www.aai.aero. आता पाहूया मोबदला. वेतन श्रेणी IDA manager E3 60,000 रुपये, 3% 1,80,000 रुपये. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह E1 रुपये 40,000, 3% 1,40,000 रुपयापर्यंत. आता पाहूया इतर भत्ते. मूलभूत वेतन, भत्ता, पर्क्स ॲट 35% मूलभूत वेतन, HRA आणि इतर लाभ ज्यामध्ये CPF, gratuity, सामाजिक सुरक्षा योजना, वैद्यकीय लाभ इत्यादींचा समावेश आहे. मॅनेजर पदासाठी दरवर्षी CTC सुमारे 18 लाख रुपये अंदाजे असेल आणि कनिष्ठ अधिकारी म्हणजेच ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पदासाठी सुमारे 12 लाख रुपये CTC असेल. आता पाहूया महत्त्वाच्या सूचना. पात्रतेचे निकष पूर्ण करणारे भारतीय नागरिकच वरील पदासाठी अर्ज करू शकतात. अंतिम वर्षाच्या परीक्षेचा निकाल प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना कागदपत्रांची पडताळणीच्या वेळी अंतिम निकाल सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून ऑनलाईन परीक्षेला बसण्याची परवानगी आहे. वय, अनुभव आणि इतर सर्व पात्रता निकष 30/11/2020 पर्यंत मोजले जातील. जेथे आवश्यक पात्रता फेरीत पात्रता पदवीमध्ये स्पेशलायझेशन आवश्यक आहे तेथे उमेदवाराला पात्रता पदवीमध्ये स्पेशलायझेशन स्पष्टपणे नमूद करणाऱ्या विद्यापीठ संस्थेकडून प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे.
इंजिनिअरिंगमधील इंटिग्रेटेड मास्टर्स डिग्रीच्या बाबतीत विद्यापीठ संस्थेने जारी केलेल्या अभियांत्रिकीमधील गुणांची पदवी आणि गुणांचे स्टेटमेंट ताब्यात घेण्यासाठी कागदपत्रांची पडताळणी मुलाखतीच्या वेळी उमेदवाराला प्रमाणपत्र सादर करावे लागेल. उमेदवाराने अर्जाच्या संबंधित स्तंभात मिळालेल्या गुणांची टक्केवारी दर्शवणे आवश्यक आहे. जिथे विद्यापीठाकडून गुणांची टक्केवारी दिली जात नाही, पण फक्त CGPA, OGPA, DGPA, CPI इत्यादी दिले जातात, तेथे या संदर्भात विद्यापीठाच्या रूपांतरण निकषांच्या संदर्भात त्याचे टक्केवारीत रूपांतर केले जाईल. उमेदवाराला विद्यापीठ संस्थेने जारी केलेले समकक्ष प्रमाणपत्र कागदपत्रे सादर करावी लागतील, जेव्हा कागदपत्रांची पडताळणी करण्याचे आवाहन केले जाईल त्यावेळेस. अपॉइंटमेंटसाठी कोणत्याही परिस्थितीत गुणांची टक्केवारी ग्राह्य करणे मान्य होणार नाही, म्हणजेच 59.99% गुण 60% कमी समजले जातील. आता पाहूया निवड प्रक्रिया. पदांसाठी अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने जाहिरातीत नमूद केलेली पात्रता आणि इतर नियमांची पूर्तता केली पाहिजे. चुकीची खोटी माहिती सादर केल्याने अपात्र ठरेल आणि अशी चुकीची खोटी माहिती सादर करण्याच्या कोणत्याही परिणामासाठी AAI जबाबदार राहणार नाही. अर्जात सादर केलेल्या तपशिलाच्या आधारे उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेसाठी बोलावले जाईल आणि त्यानुसार त्यांना प्रवेशपत्र दिले जातील. ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र पात्र उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत ईमेल आयडीवरच पाठवले जाईल. उमेदवारांनी केलेल्या चुकीच्या उत्तरासाठी कोणतेही निगेटिव्ह मार्किंग होणार नाही, म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ऑनलाईन परीक्षेतील त्यांच्या कामगिरीच्या आधारावर उमेदवारांची निवड केली जाईल आणि त्यांना या पदांसाठी लागू असलेल्या कागदपत्रांची पडताळणी, मुलाखत, शारीरिक मापन आणि सहनशीलता चाचणी, ड्रायव्हिंग टेस्ट, व्हॉइस टेस्ट साठी बोलाविले जाईल. कागदपत्रांची पडताळणी, मुलाखत, शारीरिक मापन आणि सहनशीलता चाचणी, ड्रायव्हिंग टेस्ट, व्हॉइस टेस्ट साठी निवड झालेल्या उमेदवारांचे रोल क्रमांक AAIच्या वेबसाईटवरच जाहीर केले जातील. हे कॉल लेटर त्यांच्या नोंदणीकृत ईमेल आयडीवरच शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांना पाठवले जाईल. केंद्र सरकार, राज्य सरकार, स्वायत्त संस्था, सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी मुलाखतीच्या वेळी सध्याच्या मालकाकडून ना हरकत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. निवड झाल्यास राजीनामा देणे, उपयोजित NOC, राजीनामा पत्राची पावती, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी इतर दाव्यांच्या NOC ऐवजी विचार केला जाणार नाही. कागदपत्रे पडताळणी मुलाखती दरम्यान उमेदवाराला ओळखीचा पुरावा आणि सर्व प्रमाणपत्रांच्या स्वयंसाक्षांकित फोटोकॉपीसह मूळ प्रमाणपत्रे सादर करावे लागतील. मूळ कागदपत्रे तयार करण्यासाठी कोणताही अतिरिक्त वेळ दिला जाणार नाही. मॅनेजर फायर सर्व्हिसेस पदासाठी ऑनलाईन तपासणीनंतर कागदपत्रांची पडताळणी, शारीरिक मापन आणि सहनशीलता चाचणी केली जाईल, ज्यामध्ये धावणे, कॉस्लिटी कॅरी, पोल क्लाइम्बिंग, शिडी गिर्यारोहण आणि दोरी गिर्यारोहण आणि ड्रायव्हिंग टेस्ट याचा समावेश आहे. मॅनेजर अग्निशमन सेवा पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना दस्तऐवज पडताळणी, ड्रायव्हिंग टेस्टच्या वेळी लाईट मोटार वाहन परवाना सादर करणे आवश्यक आहे.
जे अपयशी ठरेल त्या उमेदवाराचा विचार केला जाणार नाही. तात्पुरती लर्निंग लायसन्स स्वीकारले जाणार नाही. शारीरिक मापन आणि सहनशीलता चाचणी आणि ड्रायव्हिंग टेस्टसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनाच मुलाखतीसाठी उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाईल. निवड झाल्यावर उमेदवाराने प्रवेशानंतर 2 वर्षाच्या आत अवजड वाहन ड्रायव्हिंग लायसन्स घेणे आवश्यक आहे. तसे न केल्यास ते पदोन्नतीसाठी अपात्र ठरतील आणि तिसरी वार्षिक वाढ होईल. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह एअरपोर्ट ऑपरेशन्स पदासाठी लाईट मोटर व्हेकल्स लायसन्स असणे आवश्यक आहे. तात्पुरते लर्निंग लायसन्स स्वीकारले जाणार नाहीत. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह हवाई वाहतूक नियंत्रण पदासाठी ऑनलाईन तपासणीनंतर कागदपत्रांची पडताळणी, व्हॉइस टेस्ट आणि पार्श्वभूमी पडताळणी केली जाईल. उमेदवाराकडे 10+2 मानकाच्या पातळीच्या बोलल्या जाणाऱ्या आणि लिखित दोन्ही इंग्रजीत किमान कौशल्य असेल. उमेदवार इंग्रजी उत्तीर्ण झाला असेल. 10वी किंवा 12वीचे विषय निवडीवर त्याला किंवा तिला लायसन्स किंवा रेटिंगच्या मुद्द्यासाठी ICO भाषा किमान कौशल्य स्तर 4 ऑपरेशनल प्राप्त होईल. प्रशिक्षणादरम्यान ICAO कौशल्य पातळी 4 किंवा त्यापेक्षा अधिक प्राप्त करू न शकणारा कोणताही उमेदवार त्याच्या किंवा तिच्या सेवा बंद करण्यास जबाबदार आहे. उमेदवारांची तात्पुरती निवड गुणवत्ता यादीनुसार असेल. ऑनलाईन परीक्षा, मुलाखत, शारीरिक मापन आणि सहनशीलता चाचणी, ड्रायव्हिंग टेस्ट, व्हॉइस टेस्ट आणि पार्श्वभूमी पडताळणी कनिष्ठ कार्यकारिणीसाठी ATC साठी लागू असेल. अपॉइंटमेंटसाठी तात्पुरत्या स्वरूपात निवड झालेल्या उमेदवारांचे रोल क्रमांक AAIच्या वेबसाईटवर जाहीर केले जातील. तात्पुरत्या स्वरूपात निवड झालेल्या उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत ईमेल IDवरच ऑफर लेटर पाठविले जाईल. आता अर्ज शुल्क आणि परतफेडीची पद्धत पाहूया. 1000 रुपये अर्ज शुल्क उमेदवाराकडून भरावे लागणार आहे. SC ST महिला उमेदवारांना फक्त 170 रुपये भरावे लागतील. तथापि AAI मध्ये अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचे 1 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या PWD आणि अप्रेंटिसना कोणतेही शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन करण्यासंबंधी सूचना पाहूया. त्याच्या किंवा त्याच्या फोटोचा आणि स्वाक्षरीचा स्कॅन केलेला फोटो अपलोड करणे खालील तपशिलानुसार असले पाहिजे. छायाचित्र प्रतिमा पाहूया. छायाचित्र हे अलीकडील पासपोर्ट आकाराचे कलर फोटो असणे आवश्यक आहे, जे की 3 महिन्यांपेक्षा जास्त नसू नये. टोपी, काळा चष्मा घातलेले छायाचित्र स्वीकारले जाणार नाहीत. धार्मिक हेडवेअरला परवानगी आहे, पण त्याने चेहरा झाकू नये. स्कॅन केलेल्या छायाचित्र फाईलचा आकार 20 KB ते 50 KB आणि डायमेन्शन्स 200 गुणिले 230 पिक्सेल दरम्यान असावा. स्वाक्षरी प्रतिमा अर्जदाराला काळ्या शाईच्या पेनासह श्वेतपत्रिकेवर स्वाक्षरी करावी लागेल. सिग्नेचर फाईलचा आकार 10 ते 20 KB पर्यंत असावा. डायमेन्शन 140 गुणिले 60 पिक्सेल दरम्यान असावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती AAI म्हणजेच एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाची सविस्तर जाहिरात. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा लाभ होईल. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा, म्हणजेच यापुढील नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.